हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one channel मध्ये आपलं स्वागत आहे. मस्तपैकी पाऊस पडतोय, 4 वाजलेत संध्याकाळचे, पाऊस पडतोय आणि आम्ही येण्यासारखं चाललोय फिरायला पावसामध्ये तिघ जण. टेंभू प्रकल्प बघायला, tembhu dam. आपली गाईड आहे नेहमीप्रमाणे आमची दीदी. पहिले ती बोलते आईस्क्रीम खाऊया, आधी पोटपूजा करूया आणि नंतर मग जाऊया. मातीचा वास येतोय मस्त. अरे इथे डांबर आहे, आपल्या इथे माती आहे ना. वा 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 वा, थंड थंड झालं वातावरण एकदम. मगाशी आम्ही बसलो होतो घरामध्ये तेव्हा कडक ऊन होतं, तर बाहेर उजेड होतं सगळं आणि एका झटक्यामध्ये अशी सावली, असं पडदा सारखं तशी लगेच सावली आली सगळीकडे आणि पाऊस पडायला चालू झाला. वा वा. काल तुम्हाला संध्याकाळचं दाखवलेलं ना परिसर, आज बघा दुपारचं. दुपारचं म्हणजे संध्याकाळ व्हायच्या आधी ऑलमोस्ट 4 वाजले. आपण आता हा wakhan road आहे, हा wakhan road वरून चाललोय. ऊन नाही त्यामुळे बरं वाटतं जरा, नाही तर 5-5:30 वाजेपर्यंत घराच्या बाहेर निघणं मुश्किल असतं. मस्त सोसायटी आहे सगळ्या, शांत ठिकाणी एकदम. शेत आहे बाजूला, भरपूर ग्रीनरी आहे. वा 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 वा, चला उतरा, कैऱ्या काढूया. वा वा वा, भरपूर आहे. केवढा मोहर आलाय. हे बघा इकडे पण आहे. बापरे, सगळीकडे आंबेच आंबे. वा वा, हो बापरे, ती खालती लटकलेले होते पूर्ण. बापरे, हा बघा इथे पण आहेत. बापरे, मग अंडर CCTV surveillance आहे की नाही? बापरे, वा वा वा. चल दी, लोणचं होऊन जाईल आपलं कैऱ्याचं. ही केवढी मोठी होती ती, हो एवढी होती पूर्ण. वाव, भारी ती. प्रत्येक झाडावरून दोन दोन घेतलं कैरीचं लोणचं होऊन जाईल.
मी हुशार पण नाही लागली गाडी.
बुबू बघा, बुबू.
ज्वारी.
ज्वारी.
स्वामी समर्थांचं मठ.
हा मठ आहे स्वामी समर्थांचा. अच्छा, हा लिहिलंय तिथे, श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र, वाकान, karad wakhan road. आंब्याच्या झाडाला बघा केवढ्या कैऱ्या लागल्यात. आम्ही आता आलो या रोडने, पूर्ण सगळीकडे दोन्ही साईडला आंब्याचीच झाड आहेत. केळफूल बघा लागलं इथे. केळफुलाची भाजी कोणी कोणी खाल्ली आहे कमेंट करून नक्की सांगा. मी बघितलं पहिल्यांदा आहे, खाल्लंय मी, आईने केलेलं एकदा, तेव्हा खाल्लं होतं.
दिसतंय ते टेम्पो.
ते दिसतंय तेच ना ती. मग ते मंदिर कुठे आहे? मंदिराचा कळस दिसतोय तो
त्याच्यावर
त्याच्यावरतीच आहे का? नाही ना, पण इथून दिसताना तसंच दिसतं ना. तिथे नाही जाऊन देत. त्या पलीकडचे लोक जात असतील तर. इथे बघा ना, तिथे किती मस्त ते वाटतंय. सूर्य ते बरोबर असं ढगात, म्हणजे काळ्या ढगातून असं बाहेर आलं तर मस्त वाटतं, किती सुंदर वाटतं. बापरे, काय झालं तुम्हाला? चावलं ना? माझ्या पायाच्या इथे काय लागलं? तुमचा पाय, मी घाबरली ना.
पाय वरती घेतले पहिले.
आता जाताना तो त्रास देणार बरं, जाताना कसं करणार?
मी उतरतो बाबा.
चला कोंबडी घेऊन जाऊ याच्यामध्ये. कुत्र्यांपासून सावधान लिहिलेलंच आहे ती इथे. ते काय लिहिलंय? कुत्र्यापासून सावधान. दी मारलं तुला मी. बापरे, भरपूर असं नॅरो आहे एकदम रोड. काटे बघा हो.
क्लायमेट किती मस्त आहे.
हो, वातावरण एकदम मस्त आहे.
सगळं मस्त, पण दीदी मला संत्र्याचा खाली वाटत.
<laughs> हा, आलं बाबा, कधीपासून येतंय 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 धरण आलं बाबा. अच्छा, मंदिर ते त्या साईडला आहे, तिकडून दिसतं असं की वरतीच आहे मंदिर आहे ना. हम्म. वा वा वा.
पोपट बघ
अरे ना, पुढे कुठे दिसला?
बसलाय. तो बघ, हा बसलाय थांब.
हा हा, वा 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 वा. ती भिंत आहे का धरणाची, ती वाली?
ही आपण उभे होतो धरणाची भिंत.
अच्छा,
तिथे वीज प्रकल्प.
वीज प्रकल्प.
त्या डोंगरावरून तिथून पाणी सोडतात तिथे. ते पाणी तसंच इथे इथपर्यंत येतं. हा वीज प्रकल्प आहे. इथून पाणी सर इथे. हे दरवाजे आहेत धरणाचे, आपण जिथे उभे आहोत तिथे. इथून मग दरवाजे उघडले की पाणी पुढे गावांना जातं. मग शेतीसाठी त्याचा वापर.
ती बरंच मोठं आहे ना ती, है ना?
जिने
चला जाऊया खाली. इथे वरती नसेल जाऊन देत ना ती, वरती जाऊन देतात?
धरणाचे दरवाजे तुम्हाला
व्यवस्थित जावा आपण, खालती बघून चला.
दरवाजे किंचित उघडलेले दिसतात. पाणी देऊन सोडलंय बघा.
फोर्स मध्ये पाणी.
ही अशीच नदी पुढे पुढे जाते. सगळ्या गावांना पाणी शेतीला वगैरे पुरवलं जातं इथे. एवढा कडक उन्हाळा आहे तरी नद्यांना भरपूर पाणी आहे.
हे धरणाचे दरवाजे आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या दोऱ्या धरणाचे ते वरती खेचत असते, ते मशीनने या दोऱ्या वरती खेचल्या जातात. मग हे दरवाजे वरती येतात आणि मग पाणी पुढे सोडलं जातं. वरती ते मोटर आहे, त्या मशीनद्वारे ते दोरखंड ते वरती ओढले जातात. दिसत असेल तुम्हाला हे दोरखंड हे वरती उचलले जाणार मशीनद्वारे. त्यानंतर हे खालचे दरवाजे वरती येतात. हे बघा, हे पाणी अडवलेलं आहे इथे, तुम्ही बघू शकता. इथे पाणी अडवलेलं आहे आणि ते हे दरवाजे वरती उचलले
पाणी फोर्सने मग पुढे जाऊ.
की पाणी फोर्सने पुढे जाणार सरळ गावांना.
चला ट्रॅव्हल गाईड, आता पुढे कुठे जाऊन देतात मंदिरात? त्या झाडाची मुळं दाखवा ना हो, कशी ती बघा अशी, हा खालपर्यंत.
सुटलेत, माती सुटलेली मुळे.
हा हो, शांत एकदम. वा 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 वा, कान तृप्त झाले एकदम असं.
फिरले आता फ्रेश होतात. इथे हापशी आहे, हापशीवर तोंड धुवायचं चाललंय दोघींचं.
धरणाच्या बाजूलाच श्री एकवीरा अंबिका देवीचं मंदिर आहे. कोरेगाव येतं गाव हे. बाजूला शनिदेवांचं आणि मारुतीचं पण मंदिर आहे. छोटी छोटी मंदिर आहेत बाजूला पण. आणि आसपासचा परिसर एकदम मस्त आहे. इथे पण ज्योतिर्लिंग प्रसन्न, बाकी देवींचे मंदिर आहेत. दीपस्तंभ पण तिथे. 2005 साली या धरणाचे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. अंदाजे किती वर्ष झाली म्हणजे 20 एक वर्ष झाली ना, जवळपास 20 एक वर्ष झाली म्हणजे. मस्त. पण पहिल्यांदा मी असं एकदम जवळून धरण बघितलंय, मस्त वाटतं एकदम. पाण्याचा जो आवाज येतोय ना असा खळखळ खळखळ खळखळ, मस्त वाटतं एकदम. आणि आता बऱ्याच वेळानंतर सूर्यदेवाचं पूर्ण दर्शन झालेलं आहे. संध्याकाळी सूर्य लपलेला होता मगापासून, सावली होती सगळीकडे. आता थोडी थोडी किरण येत आहेत.
वा वा, पक्षी बघायला मिळतात खरंच इथे गावी. ते मुंबईमध्ये पक्षी दुर्मिळ झालेत लय.
काय असतात ना कावळे,
असतात फक्त कावळेच असतात तेच, बाकी कोणते पक्षी दिसतच नाही. ते पण घराजवळ येतात आपल्या म्हणून. बाकी तुम्हाला कोणते दिसतात पक्षी travel करताना?
कावळे, गाय, कबूतर,
हो, तुमच्या डोक्यावरती दिसतात ना सगळे.
चिमण्या.
चिमण्या शायनिंग मारून जातात. <laughs> माझी मैत्रीण नाही का बोललेली.
खालती की पुढे?
हा रस्ता कुठे जातो दी? आणि हा रस्ता कुठे जातो दी? अच्छा. चूल पेटवण्यासाठी सरपण गोळा करतात बघा कसं ठेवलंय.
सरपण नाही लाकडं.
सरपणच बोलतात त्याला ना गावी आहे ना ती. वा वा, कसलं थंड वाटतंय. वा, भारी भारी वाटतंय. हो. शेतात काम चालू आहेत. माझ्या मते खत घालतो ते. निघताना आधी कुठे जायचं ते डिस्कशन असतं, नंतर गेल्यानंतर काय खायचं ते डिस्कशन असतं. यामध्ये झालेले आहेत, 2-2.5 तास झालेले आहेत. तुम्ही काय बघताय, चालवा पुढे गाडी. इथे सगळ्याचे सगळे प्रोडक्ट मिळतात आणि माझं फेवरेट शॉप आहे ते. आणि इथे सगळे कॉलेज आहेत, या रोडला कॉलेज रोड बोलतात. आणि विद्यानगर म्हणजे इथे भरपूर कॉलेज आहेत. इथे विद्येचं माहेर घर आहे कराड म्हणजे.
पुण्यावाल्यांना राग येईल.
नाही, असं काय नाही, आहे ते आहे ना. असे एवढे मोठे मोठे कॉलेज आहेत पुण्यामध्ये पण आहेत की इथे पण आहे असं बोलतो.
हे फार्मसी कॉलेज आहे, गव्हर्नमेंट फार्मसी कॉलेज. अगं ती मी जेवली, केस काय देतेस खायला? हे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे. केवढं मोठं आहे बघा आतमध्ये, भरपूर मोठं आहे. आतमधून पण दाखवता आलं तर दाखव तुम्हाला एक दिवस. आतमध्ये वॉक साठी वगैरे जातात सगळेजण. हा ती पूर्ण मसूर रोडच आहे ना हा पण ना? हा वाला रोड आहे तो माझा फेवरेट रोड आहे. इथे दाखवा ना, स्वामी समर्थांचा मठ आहे, त्याच्या अपोजिट बरोबर ना शेतकरी असे त्यांच्या शेतातला माल घेऊन म्हणजे भाजीपाला घेऊन बसतात. मस्त एकदम फ्रेश भाज्या असतात सगळ्या. पप्पा पण आमच्या इथूनच आणतात भाज्या.